ताज्या बातम्या पाहण्यासाठी DFN न्यूजला सबस्क्राईब करा आणि रोजचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी बेल आयकॉनवर क्लिक करा.
नमस्कार महाराष्ट्र, आपण पाहता DFN News. Dongargaon, तालुका मंगळवेढा येथे बहुजन सत्यशोधक संघ यांच्या वतीने भारतीय संविधान दिन मोठ्या उत्साहाने साजरा. बहुजन सत्यशोधक संघ डोंगरगाव, तालुका मंगळवेढा यांच्या वतीने भारतीय संविधान दिन मोठ्या उत्साहाने साजरा करण्यात आला व यावेळी बहुजन सत्यशोधक संघ डोंगरगाव, तालुका मंगळवेढा शाखेचे उद्घाटन करण्यात आले. यावेळी शाखेचे उद्घाटन डेली मार्केटिंगचे पत्रकार यथार्थ बडे यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी आबा इंडे, सुनील कसबे, संस्थापक अध्यक्ष सुनील ओवाळ, प्रदीप परकाळे, जिल्हा अध्यक्ष बाबासाहेब धनवजीर हेही उपस्थित होते. सदर कार्यक्रमाचे मार्गदर्शन शाहीर साखरे सर, PK Sakhare व प्रदीप परकाळे सर यांनी केले. तसेच संविधानाचे महत्त्व सुनील ओवाळ सर यांनी सांगितले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन स्वप्नील शिरोणे यांनी केले. तसेच उपस्थित पत्रकारांचा सत्कार सन्मानही करण्यात आला. बहुजन सत्यशोधक संघ या शाखेचे शाखा अध्यक्ष म्हणून आबा साखरे व महिला अध्यक्ष म्हणून वैशाली शिंदे यांना घोषित करण्यात आले. यावेळी बोलताना गाव तिथे शाखा व युवकांचे नेतृत्व तयार करणार असल्याचे प्रदीप परकाळे यांनी सांगितले. यावेळी जमीर मुजावर, समीर पठाण, काशीनाथ रणदिवे व ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आज भारतीय संविधान दिन या 26 नोव्हेंबर 1950ला या देशामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी या देशाला संविधान दिलं आणि 26 जानेवारी 1950ला या देशामध्ये संविधान लागू झालं. संविधान लिहिण्याचा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा उद्देश होता की या देशामध्ये पिचलेला वर्ग आहे, बेरोजगार आहे, भूमिहीन आहे, असंघटित आहे. अस्पृश्य समाजातून बाबासाहेब आंबेडकरांनी अस्पृश्य समजल्या जाणाऱ्या लोकांना घटनेमध्ये जातीचं रूपांतर बाबासाहेब आंबेडकरांनी घटनेमध्ये क्लासमध्ये केलं. त्या लोकांना त्यांचे हक्क व अधिकार मिळावं हा उद्देश बाबासाहेब आंबेडकरांचा होता. या देशामध्ये संविधानाद्वारे न्याय, समता, स्वतंत्र आणि बंधुभाव निर्माण व्हावा हा उद्देश बाबासाहेब आंबेडकरांचा होता. पण आज 71 वर्षानंतर आज आपण पाहतो, इथला बेरोजगार आहे, युवक आहे, भरकटलेला आहे. भारतीय संविधानाची अंमलबजावणी या देशामध्ये मनुवादी सरकार, काँग्रेस असेल, BJP असेल आणि कम्युनिस्ट असेल, यांच्यामार्फत संविधानाची अंमलबजावणी केली जात नाही. संविधान संपवण्याचं षडयंत्र या देशामध्ये केलं जात आहे.
नेहमी संविधानामध्ये बदल करून बहुजनांना गुलाम कसं बनवता येईल, या देशामधल्या युवकांना बेरोजगार कसं करता येईल, हे षडयंत्र या देशामध्ये राबवली जात आहेत. म्हणून बहुजन सत्यशोधक संघ या देशामध्ये भारतीय संविधानाची अंमलबजावणी 100% जर केली तर या देशामध्ये काही करण्याची आवश्यकता नाही, कुठलंही आंदोलन चालवण्याची आवश्यकता नाही. फक्त या देशामध्ये जे जे संविधान बाबासाहेब आंबेडकरांना छत्रपती शिवाजी महाराज प्रती असलेले संविधान छत्रपती शिवाजी महाराजांना डोळ्यासमोर ठेवून, महात्मा ज्योतिराव फुलेंना डोळ्यासमोर ठेवून बाबासाहेब आंबेडकरांनी या देशाला संविधान दिलं, संविधान लिहिलं. पण आज आपण पाहतो अनेक संघटना निर्माण झाल्या, आपल्या हक्क अधिकारासाठी रस्त्यावर येतात. का गरज पडली तर भारतीय संविधान 100% अंमलबजावणी या देशामधलं कुठलंच बीजेपी काँग्रेसचं सरकार करत नाही. प्रत्येक जाती धर्माला फक्त गाजर दाखवण्याचं काम करतं, जाती जातीमध्ये भांडणं लावण्याचं काम करतं. मराठा बांधवांचा आरक्षणाचा विषय असेल, तिकडे पटेलांचा असेल गुजरातमध्ये, जाटांचा असेल पंजाबमध्ये, अनेक जाती जातीमध्ये भांडणं लावण्याचं षडयंत्र, अनेक षडयंत्र या देशामध्ये रचली जातात आणि जाती जातीमध्ये भांडणं लावून या देशामध्ये आपण कसं राज्यकर्ते जमात बनतो किंवा राज्यकर्ते कसं होतो हे बघण्याचं काम हे इथले शासनकर्ते बघत आहेत. म्हणून या देशामध्ये संविधानाची अंमलबजावणी 100% करावी आणि या देशामधली EVM जी मशीन आहे ती मशीन तात्काळ बंद करून बॅलेट पेपरवर या देशामध्ये निवडणुका घेतल्या जाव्या. कारण भारतामध्ये अशिक्षित लोकांचं खूप प्रमाण आहे, तरी भारतामध्ये मशीन दिली जाते. आज अमेरिकेची निवडणूक तुम्ही बघितली, बॅलेट पेपरवर झाली. जगामधले सुशिक्षित राष्ट्र जे आहेत ते बॅलेट पेपरवर निवडणुका घेतात आणि भारतामधल्या अडाणी लोकांना मशीन दिलं जातं आणि सांगितलं जातं ह्याच्यावर तुमची निवडणूक आहे, तुम्ही कुठलंही बटन. आता आपण पाहतो एखाद्या मत समजा एखाद्या संघटनेला टाकलं, एखाद्या पक्षाला टाकलं तर ते मत डिवाइड केलं जातं, दुसरीकडे गेलं जातं. आणि या EVMच्या विरोधामध्ये आपणच नाही तर बीजेपीचे सुब्रमण्यम स्वामी असतील आणि लालकृष्ण अडवाणी असतील, यांनी 2009 मध्ये या देशामध्ये सुप्रीम कोर्टामध्ये याचिका दाखल केली की EVM मध्ये घोटाळा होऊ शकतो. सर्वोच्च न्यायालयाने निकाल दिला की EVM मध्ये घोटाळा होऊ शकतो. मग आज EVM का बंद केली जात नाही? तर या देश आमचा उद्देश आहे संघटनेच्या माध्यमातून की EVM बंद झाली पाहिजे आणि भारतीय राज्यघटनेची 100% अंमलबजावणी झाली पाहिजे. कारण बाबासाहेब आंबेडकर म्हणतात की हमें समता प्रस्थापित करना है, समतेला मानणं, घटनेला मानणं आणि घटना सर्वसामान्यांसाठी प्रस्थापित करणं हे वेगवेगळ्या गोष्टी आहेत, ते मनुवादी करत नाही. म्हणून त्यांनी 100% अंमलबजावणी करावी. नसेल तर आपले बहुजन संघटना आहेत, अनेक संघटना मिळून आपण या देशामध्ये संविधानाची अंमलबजावणी 100% करायला लावू किंवा आपण करू. म्हणून कुठलाही संघर्ष करण्याची तयारी संघटनेची आहे आणि आम्ही येणाऱ्या काळामध्ये अनेक संघटनेला सोबत घेऊन हा संघर्ष करणार आहोत. एवढं बोलून मी माझे दोन शब्द संपवतो. जय भीम, जय भारत, जय मूलनिवासी.